पहा विद्यार्थ्यांनो, संख्येवर आधारित प्रश्न आहे. प्रश्न काय आहे पहा, सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? म्हणजेच काय, किती अंतर आहे म्हणजे सातच्या स्थानिक किमतीमधला फरक किती आहे? काय विचारलं त्यांनी? फरक किती आहे. हा, मग बा पहिल्या सातची स्थानिक किंमत पहा. पहिल्या सातची स्थानिक किंमत किती आहे? किती आहे रे ती? या सातची स्थानिक किंमत किती आहे? किती? सात हजार. आणि दुसऱ्या सातची स्थानिक किंमत किती आहे? हा, सात आहे, सात. यांच्यातला अंतर किती म्हणजेच फरक विचारला त्यांनी. मग फरक काढायचा आपल्याला. बघा, सात शून्यातून सात जात नाही म्हणून एक उसने इकडे घेतला. दहातून सात गेले तीन राहिले, इथं राहिले नऊ, इथं पण राहिले नऊ आणि इथं राहिले सहा. म्हणजेच उत्तर किती आला? सहा हजार नऊशे त्र्याण्णव.